श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणी, मी श्रद्धा सावंत mugdhafashion sareesमध्ये स्वागत करते. तर आज आपलं न्यू कलेक्शन आलं आहे, sankranti special collection घेऊन आलेले आहे. छान अशा डोला सिल्कच्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे आज. चला तर लगेच आपण सुरुवात करूया. मस्त अशा डोला सिल्क साड्या आहेत आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. नेहमीच आपण रिझनेबल प्राईसमध्ये घेऊन येतो. यातली पहिली जी साडी आहे हा आहे बघा ओनियन पिंक कलर, सगळ्यात जास्त हिट कलर, सगळ्यात जास्त सुंदर असा कलर ओनियन पिंक कलर. ह्याला अशी बघा तुम्हाला फुलदानची डिझाईन आहे. हे जे इथं आहे तुम्हाला दिसतंय हे बघा, हे बघा छान असे ह्याला बॉर्डर आहे. ह्याला मूळचेच काठ आता येतात, मूळचे काठ असतात, म्हणजे याला सेपरेट जॉईन केलेले नसतात, मूळचे काठ म्हणतात मूळचे याला. ह्याच्यामध्ये हे विविंग जरी आहे, Jaipuri dola बोलतात त्याला. आणि ह्याला तुम्हाला छान असं हे जे बॉर्डर दिलेली आहे, छान असं गोट केले आहे बॉर्डर, त्याच कलरचा तुम्हाला ब्लाऊज येते. याला तुम्हाला वाईन कलरचा ब्लाऊज पीस मिळत आहे. याची प्राइस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग, बाराशे पन्नास फ्री शिपिंग. हा छान असा त्याचा पल्लू, मेन म्हणजे पहिल्यांदा डोलामध्ये पल्लूवाल्या नव्हत्या येत, एकसारखे येत होती. ही बघा पहिल्यांदा पल्लूवाली आणलेली आहे. हे बघा, हा जाणार आहे पदर त्याचा, ही पदरची डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर ही ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी मिळते, ओनियन पिंक कलर, बाराशे पन्नास. मस्त अशी ऑल ओव्हर साडीला तुम्हाला अशी डिझाईन मिळणार आहे. आणि खाली हे तुम्हाला हे बघा असं हे गोट केलेलं आहे दुसऱ्या डिझाईनचा, त्याच गोटच्या कलर्सनुसार त्याचा ब्लाऊज पीस आहे. हा तुमचा नेस्ता पदर येणार आहे, नेस्ता भाग आहे हा. आणि हा तुमचा जाणार आहे ब्लाऊज पीस, हा जाणार आहे ब्लाऊज पीस. तुमची अशी येणार आहे साडी. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे फक्त बाराशे पन्नासमध्ये. आणि ह्या साड्या हेवी लुक देऊन जातात तुम्हाला, तुम्ही रिसेप्शनसाठी सुद्धा वेअर करू शकता. पण छान अशा साड्या आहेत या. पदराही देखील तुम्हाला असे गोंडे येतील, दोन साईडला दोन गोंडे येतील.
मला बॅक साईड दाखवते, पूर्ण विविंग जरी आहे. प्राईस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास. तर चला, आवडलेल्या कलरचा पण लगेच स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. आता दुसरा कलर आहे डार्क वाईन कलर म्हणता येईल याला. हा व्हाईट चॉकलेटी पण नाही, वाईन कलरमध्ये. तर हा जसं तुम्हाला दिसत आहे अगदी तसंच आहे. आणि त्याला तुम्हाला हे बे ओनियन पिंक कलरचं आणि थोडक्यात त्याला तुम्हाला ब्लाऊज पीस होते. हा दुसरा यातला. त्याच्यानंतर तुम्हाला हा येत आहे थोडासा अबोली टाईप पिंकिश, कसं म्हणतात त्याला, हा कलर येत आहे थोडासा अबोलिश, अबोलीमध्ये कोणता कलर आहे हा मी पण नीट सांगू शकत नाही आहे, पण जसं दिसत आहे अगदी तसंच आहे. आणि त्याला तुम्हाला एक ग्रीन कलरची बॉर्डर दिली आहे, ग्रीन कलरची बॉर्डर. जेव्हा तुम्ही या वेअर करता अतिशय रिच लुक देऊन जातात तुम्हाला या साड्या. हा त्याचा आहे पदर, आहे त्याचा पदर आणि त्याला अशी बॉर्डर. त्याच्यानंतर येत आहे red colour, tomato red colour आहे ते. टोमॅटो रेड कलरला तुम्हाला ग्रीन कलरची बॉर्डर येते, अगदी आहे तसं ते रेड कलर आहे. जे रेड लवर आहेत त्यांच्यासाठी हा कलर आहे छान असा रेड कलर. आणि त्याच्यावरतीही तुम्हाला बघा ही ही बॉटल ग्रीन कलरची डिझाईन दिली आहे. हा कलर ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असं पीस आहे. आणि मी जो वेअर केलेला ब्लाऊज आहे तो stretchable ब्लाऊज आहे. तर इथं कसा वाटत आहे तो सांगा. मस्त असं आपल्याकडे stretchable ब्लाऊजचं सुद्धा कलेक्शन आहे अवेलेबल. आणि जे कोणी एक पीस म्हणजे दोन साड्या घेतील त्यांना एक stretchable ब्लाऊज फ्रीमध्ये दिला जाईल. ज्या कस्टमर्स आहेत किंवा जे माझे व्ह्युअर्स आहेत ते दोन साड्या घेतील, जे दोन साड्या परचेस करतील त्याच्यावर तुम्हाला अडीचशे रुपयाचा हा stretchable ब्लाऊज फ्रीमध्ये दिला जाईल. आणि फ्री शिपिंग राहणार आहे. फक्त प्राईस जाणार आहे बाराशे पन्नास रुपये. प्राईस जाणार आहे फक्त बाराशे पन्नासमध्ये. आणि खूप जणींचे प्रश्न येतात मला की की तुम्ही जो ज्वेलरी वेअर करता मॅम ती कुठली असते. तर मी मी जे ज्वेलरी वेअर करते ती आहे पी डी ज्वेलर्सकडून मी घेते. पी डी ज्वेलर्सच्या आहेत ह्या ज्वेलरी. हे तुम्ही मस्तपैकी घातला आहे डायमंडचा हार तुम्ही बघत आहात. हा हा देखील मी पी डी ज्वेलर्समधूनच घेतलेला आहे. अगदी छान असे प ज्वेलरी असते. हे बघा तुम्ही या वाट्या बघू शकता, मस्त असं रिझनेबल प्राईजमध्ये छान आहे. आणि त्यांचं आता संक्रांतीचं बँगल्सचं क एक्झिबिशन पण लागणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचे तुम्हाला नंबर देईल पी डी ज्वेलर्सचा. फेसबुक त्यांचं पेजसुद्धा आहे पी डी ज्वेलर्स म्हणून, नक्कीच तुम्ही एकदा त्या पेजला भेट द्या. इन्स्टालासुद्धा आहेत.
छान अशी ज्वेलरी असते, क्वालिटी ही मस्त असते, वन ग्रॅम. आता नेक्स्ट कलेक्शन दाखवा आपण याच्यामध्ये. आणि मी जो चौथा वेअर केलेला कलर आहे हा तुम्हाला एक कलर मिळणार आहे. याला तुम्हाला निळकंठी कलरचं एकदम निळकंठी कलरचं आहे हे तुम्हाला याला ब्लाऊज पीस मिळणार आहे. या एकदम निळकंठी कलर हा तुम्हाला दिसतो आहे की नाही, एकदम चिंतामणी पण म्हणतात त्या निळकंठीच बोलतात त्याला. थोडासा निळसर जास्त, मोरपंखी म्हणजे निळा कलर जास्त असतो तेव्हा त्याला निळकंठी कलर बोलतात. आणि अजून एक तुम्हाला एक दाखवते ही, अजून एक रेड कलर आहे आपल्याकडे, पण याच्या प्राइसमध्ये फरक आहे. हा सिंगलच पीस शिल्लक राहिलेला आहे. क्वालिटी याची थोडीशी जरा चांगली आहे. हा तुम्हाला पीस बसत आहे तेराशे पन्नासमध्ये. याला तुम्हाला समोसा बॉर्डर येते आहे आणि याला तुम्हाला अशी ही बुट्टी मिळते. अगदी सॉफ्ट आहे ही डोला, ही एकदम डोला सॉफ्ट आहे, खूप मस्त आहे. आता तुम्हाला पदर दाखवते, याची डिझाईन वेगळी आहे या डोलाची. हा एकदम टोमॅटो रेड कलर जो असतो ना तो रेड वेगळा आहे पहिला दाखवला ना, हा एकदमच एकदम मऊ आणि सॉफ्ट आहे. याचा रेट जाणार आहे तुम्हाला तेराशे पन्नास रुपये. हा नेसत्या बाजूला तुम्हाला ही डिझाईन येते आणि ह्याचा हा तुम्हाला जाणार आहे ब्लाऊज पीस. वाव वाव असा ब्लाऊज पीस आहे याचा, मस्त याच्यावर बुट्टी दिलेली आहे आणि हे तुमचं जाणार आहे काठ. सुंदर असं हे हे डोला आहे. जेव्हा कलेक्शन आलं लगेच सेल आउट होतं, त्यामुळे आता एकच कलर राहिला माझ्यापाशी दाखवायला. ही तेराशे पन्नासची आहे लास्ट पीस ह्यातला डोलाचा, रेड कलर. आणि एक नंतर एक सुंदर असं मी तुम्हाला मसलिन दाखवणार आहे साडी. साडीचं नाव आहे मसलिन, त्या कापडाला मसलिन बोलतात, बंगाली साड्यांमध्ये मोडते ही. मस्त असा याचा बॉटल ग्रीन कलरची साडी आहे, एकदम बॉटल ग्रीन, वेगळाच असा ग्रीन आहे. आणि त्याला तुम्हाला कॉम्बिनेशन ते पिंक कलरचं, राणी पिंक कलरचं कॉम्बिनेशन ते. ही बघा साडी, हे पूर्ण रेशीम वर्क येतं तुम्हाला कॉटनच्या दोऱ्यांनी केलेले. हे खूप अगदी हे लागणार नाही, कशात अडकणार नाही तुमच्या बांगड्यांमध्ये. खूप सुंदर आहे, पूर्ण विविंग आहे. थोडक्यात ऑर्गन्झा टाईप येतात ह्या साड्या, ऑर्गन्झा टाईप आहे मटेरियल. हा तुमचा आहे ब्लाऊज पीस पिंक कलरमध्ये. ही तुमची ऑल ओव्हर साडी अशी ती, सॉरी कॉपर जरीची बुट्टी येणार आहे तुम्हाला. ही कॉपर जरीमध्ये बुट्टी येते, तर अतिशय रिच लुक देणारी साडी आहे. याची प्राइस जाणार आहे तुम्हाला चोवीसशे नव्याण्णव रुपये. प्राइस जाणार आहे चोवीसशे नव्याण्णव. हा पदर आहे त्याचा, अगदी सुंदर, अगदी चोपून बसणार आहे आहे ऑर्गन्झा सारखीच आहे ही, खूप सुंदर साडी आहे.
आणि हा छान वाटते ही साडी, ऑर्गन्झा आहे आणि ह्याला हा पिंक कलरचा पदर आहे. आहे ही चोवीसशे नव्याण्णव सिंगल पीस आहे हा. चोवीसशे नव्याण्णवचा हा सिंगल पीस आहे. ज्याला कोणाला हवा असेल पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार सिंगल सिंगल पीस दाखवते ॲक्च्युली मी तुम्हाला आज. ॲक्च्युली तुम्हाला सिंगलच पीस येतो हा. हा येणार आहे तुम्हाला ब्लाऊज, आयता ब्लाऊजची साडी आहे, साडी विथ रेडीमेड ब्लाऊज, चुनरी म्हणतात त्याला, चुनरी डिझाईनची साडी आहे. पंधराशे रुपयामध्ये येते तुम्हाला. बांधणी प्रिंट आहे, कडेला हे तुम्हाला गोटापट्टीचं वर्क येतं, त्याला गोटापट्टी देतात, राजस्थान फेमस गोटापट्टी. आणि याला रेडीमेड तुम्हाला ब्लाऊज येतो, रेडी टू वेअर आहे, फ्री साईज येते, स्टँडर्ड साईज असते एक, फक्त तुम्हाला घालायचं आहे. असे ब्लाऊज घ्यायला तर सहाशे सातशे रुपयाला तर तुम्हाला एक ब्लाऊज मिळतात. रेडी टू वेअर आहे हे. प्राइस झाला आहे पंधराशे. ऑल ओव्हर अशी साडी येणार आहे तुम्हाला, बांधणीची डिझाईन आहे. आणि नेक्स्ट कलेक्शन आपल्याला दाखवणार आहे, हे सेमी जॉर्जेट आहे. सेमी जॉर्जेटमध्ये हे तुम्हाला नेव्ही ब्लूचं नेव्ही ब्लू कलरची साडी आहे. खूप सुंदर असा कलर आणि खूप सुंदर अशी डिझाईन आहे. अगदी तुम्हाला दिसत आहे अगदी तशी शूट देणारी साडी आहे ही. आणि कापड सुद्धा तुम्हाला आज माझ्या हातात उद्या तुमच्या हातात, एवढी सुंदर साडी आहे, इतकं छान. पुन्हा मध्ये फक्त आणि फक्त अठराशे मध्ये, फक्त तुम्हाला ही साडी अठराशे मध्ये मिळणार आहे. अतिशय सुंदर लुक, अँटिक जरीमध्ये येते तुम्हाला ही साडी. ऑल ओव्हर तुम्हाला अशी बुट्टी मिळते, खूप सुंदर अशी नेव्ही ब्ल्यू कलर जसा दिसत आहे अगदी तसाच आहे. हा आहे याचा पदर, पल्लू. ह्याला आहे पदराला असे हे दिले तुम्हाला, इकडे कोयरीची डिझाईन आहे पदरापाशी. बनारसी सेमी जॉर्जेट आहे ही, प्युअर सेमी जॉर्जेटमध्ये ती. ऑल ओव्हर तुम्हाला ही साडी अशी मिळणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला ही बुट्टी आहे अशी. आणि हा त्याचा खालचा काठ येणार आहे. अगदी लाईट वेट आहे.
आणि हे त्याच ह्या येणार आहे तुम्हाला नेस्ता भाग आणि हा तुमचा जाणार आहे ब्लाऊज पीस. हा जाणार आहे ब्लाऊज पीस. प्राइस जाणार आहे फक्त अठराशे रुपये. दिलेल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि लगेच व्हॉट्सअप करायचा आहे. आता नंतरचं जे कलेक्शन दाखवणार आहे मी, हे तस्सर बनारसी तस्सर आहे. बनारसी तस्सरमध्ये येते ही. हा पण ओनियन पिंक कलर आहे, सिल्वर जरीमध्ये. हे बघा, हे अशी डिझाईन येत आहे. सॉरी, हा सॉरी हा पदर आहे. हा जाणार आहे याचा पदर. पदराला आहे तुम्हाला असे गोंडे मिळणार आहे. हा जाणार आहे पदर. हे ऑल ओव्हर तुम्हाला ही बनारसी टसर आहे. याची प्राइस जाणार आहे फक्त तुम्हाला चौदाशे नव्याण्णव रुपये. याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये. आणि हा तुमचा येणार आहे ब्लाऊज पीस. हा तुम्हाला ब्रॉकेटमध्ये येणार आहे हा ब्लाऊज पीस. आणि त्यातलाच हा दुसरा तुम्हाला येत आहे मस्टर्ड कलरमध्ये येत आहे. हा त्यातला दुसरा कलर आहे मस्टर्ड कलर आणि याच्यावर तुम्हाला पत्ता डिझाईन येते मस्टर्ड कलरमध्ये. आणि ही त्याची बॉर्डर आहे. प्राइस जाणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. आणि जो आपण ओनियन पिंक कलर बघितला त्याच्यावरची बुट्टी दाखवत होते, त्याची बुट्टी अशी आहे. थोडक्यात याच्या पानाची डिझाईन, याच्या याच्यावरच्या पानाची डिझाईन वेगवेगळी आहे. आता एक लास्ट पीस एक दाखवत आहे मी तुम्हाला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे तेही तुम्हाला सांगते. stretchable ब्लाऊजचं कलेक्शन पुन्हा एकदा मी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. आणि मस्त असे आपल्याकडं fan readymade blouse with sari collection आलं आहे. खास समरसाठी सुद्धा आहेत ह्या साड्या. तुम्ही समर गिफ्टच नाव आहे या साड्यांचं. मस्त असे बोटनेकचे ब्लाऊज रेडीमेड. आणि ही बघा, ही अशी येणार आहे तुम्हाला मस्त अशी साडी, रेडीमेड त्याला ब्लाऊज आणि ही साडी. <coughs> ह्याची मी प्राइस सांगणार नाहीये. स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअप करा कलेक्शन आवडत असेल तर. याच्यामधले तुम्हाला वेगळे कलरही मिळून जातील. हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे कलेक्शन दाखवणार आहे. चला तर आपण इथेच थांबतो आहोत आज. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.